badlapur शहराला लागूनच असलेल्या ग्रुप ग्रामपंचायत चामटोली हद्दीतील कोपऱ्याची वाडी येथे गेले दोन महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याच्या समस्येने स्थानिक नागरिक त्रस्त झालेले आहेत. सध्याच्या घडीला पाण्यासाठी दहा किलोमीटर पायपीट करून पाणी आणावे लागत असल्याचे ग्रामस्थांनी म्हटले आहे. तसेच पिण्याचे पाणी दूषित येत असल्याने त्याचा परिणाम ग्रामस्थांच्या आरोग्यावर होत असून लहान मुलांचे आजारी पडण्याचे प्रमाण देखील वाढले असल्याने ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील ग्रामपंचायत कुठलीही कार्यवाही करत नसून गेले अनेक वर्षांपासून हर घर नळ या योजनेच्या आश्वासनाचे फक्त गाजर दाखवत असून त्या योजनेचे काम देखील अर्धवट ठेवले असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे.
दोन महिने झाले पाणी नाही. आमची इथं बोरिंग आहे ना, त्याचं पाणी अख्ख्या गावाला आम्ही पुरवलं, पण आता लई टंचाई पाण्याची आहे, पाणीच नाही. दहा किलोमीटरवर पाणी जायला लागतंय. कपडे धुवायलाही दोन महिने झाले, दोन तीन महिने झाले घाण घाण पाणी, आणि मुलं त्याच्यामुळं आजार पडतात, दूषित पाण्यामुळं आजार पडतात मुलं.
घाण पाणी घ्यायला लागतं कपडे धुवायला आम्हाला.
ही टाकी लावले, त्याचा काही उपयोग तुम्हाला आहे का?
हा. आई म्हणजे आता बोरिंग काय माहीत आटली का जळाली, त्यांनी दोन दोन वेळा वेस करून दिली, पण त्याचं पाणी नाही लागलं.
हां. हां.
हां, मग आम्ही गेलेलो ग्रामपंचायतला दोन वेळा, ते बोलतो करून देतो करून देतो, पण काय ॲक्शनच घेत नाही. अ, दोन वर्षापूर्वी बोलतात पाण्याची सुविधा आली, पाण्याची सुविधा आली, घरोघरी नळ, त्याचे का काम बंद केलं आहे त्यांनी, अर्धीच म्हणजे अर्धाच काम ठेवलं आहे आणि बंद केलं आहे त्यांनी तिथून क्रेशरवरून.
मग आता पाणी कुठून आणता तुम्ही?
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.